आता मला काही लोक कधीतरी ट्रेनमध्ये वगैरे बस भेटतात. मी परवा लातूरला जाताना त्या बाजूचे काही लोक भेटले होते आणि मला म्हणतात, कशाला लढता हो, आता झालं ना, तुमची तुतारी वाजली, मशालीला यश आलं, आता कशाला लढत बसता. म्हटलं ही लढाई तुतारीची किंवा मशालाच्या यशाची नाहीये, ही तत्वाची लढाई आहे. आ, तुम्ही ज्या पद्धतीने म्हणजे उद्धवजींचा पक्ष नेला, उद्धवजी हेच बाळासाहेब ठाकरेंचे उत्तराधिकारी आहेत, हे वंदनीय बाळासाहेबांनी हयात असतानाच आपल्याला सांगितलं होतं. त्यामुळे जर तुम्ही उद्धवजींकडूनच त्यांचा पक्ष आणि चिन्ह घेणार असाल तर हे फक्त उद्धवजींचा अपमान नाहीये, हा वंदनीय बाळासाहेब ठाकरेंना दुखवण्याचं पाप यांनी केलेलं आहे, हा माझा त्यांच्यावर आरोप आहे. आणि आदरणीय पवारसाहेब तर फाउंडर मेंबर आहेत त्याचे, त्यामुळे लोक कशाला लढत बसते. म्हटलं आता कसं आहे, सुप्रीम कोर्टात नाही गेलं ना काही दिवसात तर मलाच कसं तरी होतं की आता खूप दिवसात भांडले नाही कुणाशी ते. त्यामुळे हे यश अपयशाची लढाईच नाहीये, काही नैतिकतेच्या पण लढाया आयुष्यात लढाव्या लागतात. त्यामुळे ही लढाई जी आपण लढतोय, मशाल आणि तुतारीला महाराष्ट्राच्या जनतेने जो आशीर्वाद दिलाय त्याबद्दल मी मनपूर्वक मायबाप जनतेचे आभार मानते, पण ही लढाई थांबणार नाही. उद्धवजी, तुमची बहीण म्हणून मी तुम्हाला शब्द देते की आम्ही सुप्रीम कोर्टातली ही लढाई जोपर्यंत, मग तुम्हाला तो पक्ष चिन्हाचा काय करायचंय ते तुम्ही निर्णय तुम्ही आणि आदरणीय पवार साहेब करा, पण कितीही कष्ट किंवा लढावं लागलं तरी सुप्रीम कोर्टातली लढाई आम्ही अर्धवट सोडणार नाही. जे हक्काचं आहे ते त्यालाच मिळालं पाहिजे.